शेतकरी बंधूंनो नमस्कार. Krushimitrlakhanmane या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत करतो. आपण सध्या मंगळवेढा मार्केट, मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समिती या मार्केटमध्ये आलोय. आज 18 ऑगस्ट 2024 आहे. आजचं टोमॅटोचं मार्केट आणि टोमॅटोची आवक आपण खरं तर बघताय, कारण 4-5 गाड्या सध्या उभ्या आहेत. 1000 ते 1200 पर्यंत सध्या आवक आहे कॅरेटची. आपण काही शेतकरी बांधव आहेत, कारण इथे व्यापारी उपलब्ध नसल्यामुळं आपण काही शेतकऱ्यांशी थेट संवाद साधतोय. एकंदरीत काका आजोबा मला सांगा की आजचं तुम्ही किती कॅरेट घेऊन आलात?
70 कॅरेट आणले.
70 कॅरेट घेऊन आलात. आणि या 70 कॅरेट मग आज कितवा तोडा तुमचा?
सहावा आहे.
सहावा तोडा आहे. आणि आज काय एकंदरीत काय मार्केटची परिस्थिती काय सध्या?
मार्केट चालू 22, 20, 22, 23, एखादा बघू माल बघून.
माल बघून साधारण 25 पर्यंत मार्केट आहे सध्या या स्थितीमध्ये.
हा.
यामध्ये काय अटी काय किंवा शर्ती काय आज काय लावलेत का, किंवा कुठल्या मार्केटमध्ये काय नाटा वगैरे म्हणतो आपण, किंवा कमिशन असेल किंवा कुठल्या बेसवरती काय?
अजून काय नाही, आता तर आता होतं व्यवस्थित चालू आहे.
व्यवस्थित चालू आहे म्हणजे
एखाद बारा कोणाचा असला तर एक किलो नाटा करायला बघते तेवढं.
हा, म्हणजे मालावर सगळं डिपेंड आहे सध्या.
मालावर कोणा डायरेक्ट तिकडे आलं मग काय एक किलो नाटा करतो.
म्हणजे 2 एकराचा तुमचा प्लॉट होता गेल्या वेळेस, कारण आपण तुमची ही मुलाखत घेतली होती, पण आजही तुम्ही उपस्थित असल्यामुळं आपण या मार्केटमध्ये बघताय की खरं तर टोमॅटोची आवक ही आणि रेट खरं तर कुठेतरी वाढत चाललाय.
घेतली होती.
आपण प्रत्येक मार्केटची अपडेट घेणार आहे. आता सध्या आपण मंगळवेढा जरी असलो तरी आता थोड्या वेळापुरती आपण मोडलिंब आणि सोलापूर या दोन्ही मार्केटचा आढावा घेणार आहे आणि या संबंधीमध्ये आपण व्हिडिओ बनवणार आहे. इथं काही शेतकरी बांधव अजून उपलब्ध आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू. एकंदरीत आपलं गाव?
शेलेवाडी.
शेलवाडी. नाव?
धनाजी केशव चव्हाण.
किती कॅरेट आणले आपण?
65 कॅरेट.
65 कॅरेट आणले. एकंदरीत किती एकराचा प्लॉट आहे आपला?
1.5 एकराचा.
1.5 एकराचा. आणि तोडा हा किती सध्या?
ते पहिल्यांदा 40 निघले, आता आजच 65 निघली, म्हणजे
म्हणजे दुसरा तोडा आजचा 65 कॅरेटचा झालेला आहे. तर मला सांगा, मार्केट तुम्हाला मंगळवेढा बरं वाटतंय का आणि कुठलं मार्केट चांगलं वाटतं?
सध्या तरी मंगळवेढा चांगला आहे, मोडलिंबला पण चांगला आहे म्हणते, पण तिथं आम्ही अजून गेलो नाही. इथं चांगलं असल्यामुळे इथंच थांबतो.
इथं कुठल्या व्यापाऱ्यांकडून किंवा काय नाटा किंवा कुठेतरी आडत कमिशन असं कुठली काय गोष्ट तुम्हाला जाणवली?
नाही नाही नाही, जे चाललंय ते व्यवस्थित चालू आहे.
नाही, सध्या म्हणजे सगळं
आणि त्या अनिल बोदडे यांचं अभिनंदन करावं लागेल की त्यांनी व्यापारी इथं आणली आणि
हा हा म्हणजे लोकल मार्केट तुम्हाला या सगळ्या गावासाठी जवळ मार्केट उपलब्ध करून दिलं, कारण आपण बाहेर मार्केटला माल नेला तर त्याचं ट्रान्सपोर्टेशन वाढणार आहे आणि आपला खर्च जास्त होणार आहे.
उपलब्ध करून दिलं. सगळ्याच गोष्टी येतात त्याच्याबरोबर.
त्यामुळं इथल्या मार्केटला शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की मंगळवेढा हे जवळ-
मला आवर्जून सांगायचं आहे, अनिल बोदडे यांचं मनापासून आभार.
आभार. म्हणजे खरं तर या शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांचा आभार मानलेत, कारण इथं लोकलला. मला सांगा, आपल्या या टोमॅटोला एकंदरीत खर्च किती झाला 1.5 एकराच्या प्लॉटला?
1.5 एकराच्या प्लॉटला साधारण 90,000 रुपये गेले.
म्हणजे 90,000 रुपये गेलेत आणि चांगला रेट असल्यामुळे खर्च कव्हर होऊन आपल्याला चांगले पैसे या वर्षी होतील. गेल्या वर्षी आपला टोमॅटो होता का?
होतील असा अंदाज आहे. होता की.
गेल्या वर्षी काय पैसे?
50 रुपयाला कॅरेट गेले बघा.
गेल्या वर्षी. त्यामुळं गेल्या वर्षी खरं तर आपला टोमॅटो परवडला नव्हता, पूर्ण लॉस झाला.
परवडलं नाही, खर्च सुद्धा निघाला नाही.
खर्च सुद्धा निघाला नव्हता. ही परिस्थिती. आणि एकंदरीत आपण ह्या वर्षी बघताय की चांगला दर मिळतोय, कारण मार्केट कुठेतरी अजून वाढत चाललंय. कारण जरी आवक जरी असली तर मार्केट प्लस मध्ये डेली होत आहे, कारण आपण बऱ्याच मार्केटमध्ये आता 27-26 पर्यंत आपल्याला रेट बघायला मिळतोय. एकंदरीत ट्रान्सपोर्टेशन वगैरे आता एखादा रुपया इकडे तिकडे झाला तर वाहतुकीचा खर्च वजा होत असल्यामुळे शेतकऱ्यांनी खरं तर मंगळवेढा मार्केट पसंत केलेलं आहे.
पसंत.
आणि खर्च तर आपला करत राहिला, यातून खर्चातून बाहेर निघून खरं तर चांगले पैसे आपल्याला यावर्षी कुठेतरी टोमॅटोमध्ये चांगले पैसे होणार आहेत आपल्याला. काय म्हणजे एकंदरीत काय वाटतंय तुम्हाला?
होतील असा अंदाज आहे. होतील असा अंदाज आहे, 100% होणार.
म्हणजे चांगले पैसे होणार यावर्षी?
आहे. हा भाव जरी स्थिर राहिला तरी पण 100% पैसे होणार.
म्हणजे एकंदरीत या आता पाऊस आपल्याकडे कुठेतरी थोडा चालू झालाय, पण या जास्त पाऊस जरी झाला तर कुठं आपल्या प्लॉटला काही आर्थिक नुकसान होणार आहे.
आर्थिक नुकसान होणार आहे.
त्यावेळेस कुठेतरी मार्केट अजून प्लस होण्याची शक्यता आहे.
100%.
आपल्याकडे पाऊस कमी असल्यामुळे मार्केट आता सध्या स्थिर आहे. तर ठीक आहे, आपण शेतकरी मित्रांनो बघताय की काही शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आहे. मार्केटचा अंदाज असेल किंवा आपल्या शेतातून केलेल्या उभा केलेल्या प्लॉटचं नियोजन असेल, एकंदर या सगळ्याची अपडेट आपण घेतोय. आपण सध्या मंगळवेढा मार्केटमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या कारण प्रतिक्रिया घेत आलोय आपण आणि डेली अपडेट आहे. आजचं मंगळवेढाचं 18 ऑगस्टचं मार्केट आहे. सध्या 22 ते 25 रुपयापर्यंत चांगलं मार्केट मंगळवेढामध्ये उपलब्ध आहे. यामुळं इथल्या लोकलच्या सगळ्या शेतकऱ्यांनी मंगळवेढा मार्केटला पसंती दिली आहे. त्यामुळं खरं तर कुठेतरी टोमॅटोकडं यावर्षी शेतकऱ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन चांगला आहे, सकारात्मक आहे. त्यामुळं पुढे काय लागवडीचं नियोजन आहे तुमचं काय अजून?
पुढं आता उन्हाळ्यामध्ये करणार.
म्हणजे आता चांगले पैसे झाले तरी पुढे मार्केट म्हणजे तुम्ही टोमॅटो लावणार नाही सध्या?
नाही, सध्या नाही लावू शकत, पण पुढच्या वेळेस लावू.
पण पुढच्या ह्याच्यामध्ये नियोजन आपण एकंदरीत करणार आहे. आपण तुर्तास इथं थांबतोय. अशा नवीन शेतकऱ्यांच्या रोज येणाऱ्या मार्केटला आपण यांच्याही अपडेट आणि यांच्याही आपण प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आपण रोज मार्केटमध्ये येणार आहे. त्यामुळं आज या 18 ऑगस्टची आपण अपडेट आपल्या शेतकरी बांधवांसाठी दिली, इथंच थांबूया. आपला चॅनल अजून सबस्क्राईब कुणी केलं नसेल तर खरं तर Krushimitrlakhanmane हा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि रोजचं मार्केट असेल, शेती संदर्भामधल्या सगळ्या अपडेट असतील आपल्याला डेली आपल्या चॅनलवरती बघता येतील. धन्यवाद.